बाजार गल्लीतील अतिक्रमण लवकरच काढले जाणार. नगर परिषद बदनापूर. बदनापूर येथील नगरपंचायतने दोन महिन्यापूर्वी बाजार गल्ली पोलीस स्टेशन रोडवरील दुकाने थाटलेल्या व्यापाऱ्यांना नोटिसा बजावल्या होत्या, परंतु या नोटिसाला न जुमानता आपली दुकाने तशीच ठेवली होती. त्यामुळे नगरपंचायत आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त कारवाईने व्यापारी वर्गात खळबळ माजली असून ही कार्यवाही स्वातंत्र्याची पूर्वसंध्येला करण्यात आली. प्लास्टिक पिशव्या, रोडवर ठेवलेले बोर्ड, पाट्या आदी जप्त करण्यात आल्या. तसेच अतिक्रमण करून एकाच ठिकाणी ठिय्या दुकाने रोडवर लावणाऱ्या व्यापाऱ्यांना अतिक्रमण काढण्याचे तोंडी एक दिवसाचा वेळ दिला असून लवकरात लवकर व्यापाऱ्यांनी बाजार गल्ली, पोलीस स्टेशन रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक आदी ठिकाणच्या दोन्ही बाजूने रोड रिकामे करावे, नसता नगरपंचायत आणि पोलीस ठाणे अंतर्गत कार्यवाही करण्यात येईल, असे आवाहन नगरपंचायतचे मुख्याधिकारी पाटील, पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरवसे, रामेश्वर दिगंबर मुळे, स्वच्छता निरीक्षक रवी देशपांडे आदींनी केले आहे.